राहतो गोकुळ शिरगाव, कोल्हापूर येथे. तसा मी मूळचा रत्नागिरी जिल्ह्यातला आहे, देवरुख गावचा. सेफ हेल्थ म्हटलं की अभिमानानं छातीवरती येते. त्याचं कारण एकच आहे, सेफ हेल्थमध्ये हेल्थ हा शब्द आहे तो माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. कारण अशी गोष्ट होती की जानेवारी 2020 रोजी मला ब्रेन स्ट्रोकचा अटॅक आला. अर्धी बाजू माझी शांत झाली होती, काही करता येत नव्हतं. का तर गेले 15 वर्ष झाली मला डायबिटीस आहे. डायबिटीसमुळे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जेवढे प्रॉब्लेम येतात ते सगळे मी अनुभवले, भोगले. पण 2020 नंतर 1.5 वर्ष मी एका जागेला झोपून होतो, कारण माझी उजवी बाजू, उजवा हात काही चालत नव्हतं. तशातच मार्च 2022ला निशा भॅन्सम यांच्या माध्यमातून मला सेफ हेल्थची ओळख झाली. त्या ओळखीनंतर त्यांनी जे काय मला सगळी माहिती सांगितली, सगळ्या प्रोडक्टची माहिती दिली, त्याच्यामध्ये ग्लुकोफिटची महत्त्वाची माहिती दिली. त्यानंतर मी ग्लुकोफिट, बेरी सेफ आणि प्रोसेफ हे घ्यायला रेग्युलर चालू केलं. पुढच्या 3 महिन्यात माझी शुगर लेवल एकदम खाली आली, लेवलला आली. आणि त्याच्या पुढच्या 3 महिन्यात मी हालचाल करायला लागलो, उठायला लागलो. म्हणजे अक्षरशः एवढी होती गोष्ट की मला एकाला हाताला हाताला धरल्याशिवाय मी चालू शकत नव्हतो. पण आता मी स्वतः गाडी चालवतोय. इथून 120 किलोमीटर माझं गाव आहे देवरुख, इथून स्वतः गाडी चालवत तिथपर्यंत जातोय. ही फक्त हे कशामुळे झालं तर आपले सेफ हेल्थ जे प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टची ताकद आणि आपला विश्वास, हे सगळं त्याच्यामुळं आज मी इथं तुमच्यासमोर उभा आहे. नाहीतर अशी एक वेळ होती की त्या 1.5 वर्षानंतर लक्षात आलं की आपला इन्कम सोर्स सुद्धा सगळा गेलेला आहे, कारण अर्धी बाजू चालत नाही, करणार काय, पैसा नाही हातात. आणि माझी मिसेस आता इथे आहे, तिने 1.5 वर्ष मला अक्षरशः औषध पाणी गोळ्या खाणंपिणं तिनं स्वतः कष्ट करून मला केलेलं आहे आतापर्यंत. पण सेफ हेल्थमध्ये आल्यानंतर जसा मी बरा झालो तसं मला दुसरी अपॉर्च्युनिटी निशा मॅडम आणि समीर सर माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं यातून तुम्ही तुम्हाला इन्कम करू शकता किंवा तुम्हाला एक रोजगार मिळू शकतोय. ते त्यांनी सांगितल्यानंतर मी थोडंसं 10-15 दिवस म्हटलं, जसं सर मगाशी म्हणाले होते काय तुम्ही आता हे चालू केलं पुढचं म्हणून, तसंच माझं पण झालं, हे शक्य होणार नाही. पण लकीली डिसेंबर ऑगस्टमध्ये माझं काम चालू झालं. पहिल्याच महिन्यात जवळपास मला ऑगस्टपासून काम चालू केलं, आजपर्यंत माझ्या टीममध्ये जवळजवळ 45 लोक झालेत आणि बरेचसे त्याच्यामध्ये अचिव्हर पण आहेत. त्याच्यामध्ये मला सुद्धा मागच्या महिन्यामध्ये, मागच्या मागच्या महिन्यामध्ये कॉन्टेस्ट लागली होती KDM home theatre गणपतीच्या काळात, ती पण मी अचीव्ह केली. पण हे सगळे श्रेय जाते ते निशा मॅडम आणि समीर सर, तसेच आपली मॅनेजिंग डायरेक्टर टीम. तर मला असं एवढंच म्हणायचं आहे की या परिस्थितीत सेफ हेल्थमुळे मला हेल्थ मिळाली ती मिळाली, पण वेल्थ पण आता मिळणार हे काय खोटं नाही आहे, हे 101% खरं आहे. फक्त काय की तुम्ही ठरवलं पाहिजे करायचं की नाही, हे डिसिजन तुम्ही आत्ता घेतलात आणि करायचंच असा डिसिजन घेतला तर 100% तुम्ही सगळे यशस्वी होणार. मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे, मॅनेजमेंटचा आभारी आहे. जय हिंद, जय सेफ हेल्थ.